नमस्कार मित्रांनो, प्रश्न असा आहे की होमिओपॅथीने सोरायसिस दुरुस्त करण्याचे काय फायदे आहेत? हे बघा, पहिली गोष्ट अशी की सोरायसिसवर उपचार नाहीत हा एक मोठा गैरसमज आहे. सोरायसिसवर उपचार आहेत, विविध पॅथींमध्ये पण उपचार आहेत. मॉडर्न सायन्समध्ये, ॲलोपॅथीमध्ये उपचार आहेत, होमिओपॅथीमध्ये पण आहेत, पण प्रत्येक उपचाराचे परिणाम वेगळे आहेत. आता आपण पहिल्यांदा बघूया की होमिओपॅथिक उपचाराचे काय फायदे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा होमिओपॅथीचा उपचार जो आहे हा रोगाच्या कारणाशी, म्हणजे सोरायसिस जरी त्वचेचा रोग असेल तरी त्याचं मूळ कारण त्वचेमध्ये नसून प्रतिकारशक्तीमध्ये निर्माण झालेला निर्माण झालेला जो बिघाड आहे त्या बिघाडाचे त्वचेवरील परिणाम आहेत. आणि होमिओपॅथी सोरायसिसच्या प्रतिकारशक्तीमध्ये जो दोष आहे तो दुरुस्त करते. अनुषंगाने पर्यायाने त्वचेवरचा सोरायसिस पण जातो आणि तो पुन्हा परत येत नाही. हा सगळ्यात पहिला फायदा. दुसरा फायदा असा आहे की होमिओपॅथिक उपचारामध्ये होमिओपॅथिक औषधी कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट किंवा त्यांचे कुठलेही दुष्परिणाम नाही. आपण वर्ष दोन वर्ष जरी होमिओपॅथीची औषधं कंटिन्युअस घेतली तरी देखील आपल्या शरीरावर औषधांचे दुष्परिणाम नाहीत, दुष्परिणाम विरहित आहेत. तिसरं महत्त्वाचं महत्त्वाचं कारण असं आहे की होमिओपॅथिक औषधं घ्यायला अतिशय सोपी आहेत. त्यांची चव किंवा लहान मुलांना किंवा वृद्ध माणसांना सुद्धा ते सुरक्षित आहे. अक्षरशः ज्या व्यक्तींना प्रेग्नन्सी आहे, प्रेग्नन्सीमध्येही होमिओपॅथिक औषधी अतिशय सुरक्षित आहेत. तर होमिओपॅथिक औषधांची ही सगळी जे फायदे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे होमिओपॅथीने सोरायसिस हा जो आहे हा मुळापासून दुरुस्त होतो आणि सोरायट्रीटमध्ये जे काही उपचार करण्यात आले आहेत त्यांनी उपचार घेतल्यानंतर, पूर्ण उपचार घेतल्यानंतर पंधरा ते वीस वर्षापर्यंत पुन्हा आला नाही. हे होमिओपॅथिक उपचाराचे वैशिष्ट्य आहे. धन्यवाद.